धर्माच्या नावाखाली देश बुडवायचा की सर्व धर्मांसाठी देश उभा करायचा यावर विचार करण्याची वेळ आली आहे, अशा भावना ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
काल जे झालं ते विसरून जा आणि नव्या दमानं जागृतपणे कामाला लागा. हा देश धर्माच्या जातीच्या नावाखाली डुबवायचा आहे की सर्व धर्माकरता हा देश उभा करायचा आहे याचा विचार करण्याची वेळ आली असल्याचं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं. ते पताटेवाडी येथील हुरडा पार्टी आणि काँग्रेस कार्यकर्ता स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
पण एक गोष्ट मात्र, वेळ कमी आहे, पुढच्या निवडणुकीच्या नंतर आपण दर महिन्याला आपापल्या गावी अशा प्रकारचे संवाद यात्रा करण्याची गरज आहे. पण ह्या काळामध्ये तुम्ही अतिशय जागरूकपणानं काम केलं पाहिजे. ठीक आहे, काल झालं ते विसरून जा, पण उद्या होता कामा नये. आणि उद्या आपल्याला जी जबाबदारी सांभाळायची आहे की हा देश धर्माच्या आणि जातीच्या नावाखाली डुबवायचा आहे का हा सर्व धर्माकरता म्हणून हा देश खुला करायचा आहे, याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. तुम्ही कराल याविषयी खात्री आहे.
याप्रसंगी आमदार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे आदींची उपस्थिती होती. पताटेवाडी येथील काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील यांच्या शेतामध्ये हुरडा पार्टी आणि कार्यकर्ता स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मोदींनी या देशाला धर्माची कीड लावल्याची टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाषणातून केली.
ಹ್ಮ್ ಮತ್ತೆ.
आणि जर ही देश देशाला जर मोदी कीड लावत असेल तर आपण गप्प बसणार.
ಹಾಂ ಹಾಂ,
म्हणजे म्हेत्रे साहेब बरोबर बोलले, उद्यापासून कामं करत नाही, फक्त मंदिर मस्जिद करा.
ಹೇಳಿ ಏನಾರ. ಎಲ್ಲಿಲ್ಲ, ಮಾತಾಡು ಮಾತಾಡು.
आणि त्यांनी जर लोकांचं पोट भरत असेल, जर धर्म करून लोकांना नोकरी मिळत असेल, जर धर्म करून लोकांचं पोट भरत असेल तर आम्ही गप्प बसतो उद्यापासून.
ತಾಸ್ನಾಗರ ಇದೆ. ಹ್ಞೂ
मग काँग्रेसची गरजच नाहीये देशाला.
ಹ್ಞೂ
गोर गरिबांचा वाली हा काँग्रेस आहे, शेतकऱ्यांचा वाली काँग्रेस आहे, महिलांचा वाली काँग्रेस आहे.
ಹ್ಞೂ
आज तुम्ही जाता कुठे?
ಹ್ಞೂ
मठात जाता कुठे?
ಎಟ್ಟು ಬಿಡ್ತಾನೆ
एका रेशन कार्डवर जरी धब्बा पाहिजे असेल, शिक्का पाहिजे असेल, तुमच्यापैकी कोण जातं का महाराजांकडे मठामध्ये?
ಮೊನ್ನೆ ದವಾಖಾನಿಗೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟ.
मग कुठे चाललंय आपलं देश? देशाचा विचार कोणीच करत नाहीये. आज मी इलेक्शन पुरती बोलत नाहीये, देशासाठी बोलते, आपल्या गावासाठी बोलते.
ಈಗ ನಿಮ್ಮ ಅಣ್ಣ ಕರ್ಕೊಂಡು ಬಾತ್ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು ನಿನ್ನೆ. ನಿಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರ ಅಣ್ಣಗೆ. ಹಾಂ,
कीड लागली धर्माची ह्या देशाला. धर्म जातपात आहे ना, लग्नाच्या वेळेस आहे, पूजा घालताना आहे.
ಹದಿನಾರು ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟನವ.
आम्ही काय कमी मानतो का धर्म? सगळेच मानतात धर्म.
ನಾ ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ಫೋನ್ ಹಚ್ತೀನಿ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ನಂಬರ್ ಕೊಡು ಒಂದು.
पण इलेक्शनच्या वेळेस, वोटिंगच्या वेळेस तुम्ही धर्माचा वापर करून लोकांची दिशाभूल करून मतदान घेता.
कार्यक्रमांतर्गत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, शहराध्यक्ष चेतन नरोटे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या मेळाव्याप्रसंगी पताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजय गायकवाड, होटगी ग्रामपंचायत सदस्य असीम शेख यांनी आपल्या मनोगतातून कार्यकर्त्यांना चुकीची वागणूक मिळत आहे, नेत्यांना भेटू दिलं जात नाही, काँग्रेस पक्षामध्ये ज्या चुका होत आहेत याबद्दलची खदखद नेत्यांसमोर व्यक्त केली. मेळाव्याअंतर्गत आपचे संघटक आनंद सीताफळे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या मेळाव्याप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, शिवराज पाटील, अशोक देवकते, महिला आघाडीच्या अध्यक्षा अरुणा बेंजरपे, बाळासाहेब पाटील, कयूम बलोल खान, लालाशेठ कांबळे, सुभाष पाटोळे, नरसप्पा दिंडुरे, डॉक्टर दीपक नारायणकर, भीमाशंकर जमादार, भारत रुपनुरे, निसार कांबळे, योगीराज दिंडोरे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.